नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube channel D S P Edutech यामध्ये. मित्रांनो, कोण होईल आमदार या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत राजमाता राष्ट्रमाता जिजामाता यांचं जन्मस्थान असलेल्या मातृतीर्थ सिंदखेड राजा या विधानसभा मतदारसंघाचा. सिंदखेड राजा हा मतदारसंघ लोकसभेला बुलढाणा लोकसभा मतदारसंघाशी कनेक्ट आहे. या ठिकाणचे खासदार आणि मंत्री असलेले प्रतापराव जाधव हे शिवसेना शिंदे गटाकडून निवडून आलेले आहेत. या मतदारसंघामध्ये सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा हे बुलढाणा जिल्ह्यातील मतदारसंघ समाविष्ट आहे. या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार एकोणावीस पर्यंत डॉक्टर rajendra shingane हे दोन हजार चौदाचा अपवाद वगळता येथून सलगपणे आमदार आहेत. डॉक्टर rajendra shingane एकोणीसशे पंच्याण्णव ला अपक्ष म्हणून निवडून आले होते, तर त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती सलगपणे निवडून आलेले आहेत. तर दोन हजार चार पासून या मतदारसंघामध्ये rajendra shingane विरुद्ध खेडेकर अशीच लढत पाहायला मिळत आहे.
Shashikant.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात अपक्ष असलेल्या रविकांत तुपकर यांनी तब्बल एकोणतीस हजार नऊशे एकोणनव्वद मतांची आघाडी घेतली होती. दोन हजार नऊ साली डॉक्टर rajendra shingane यांनी shashikant khedekar या शिवसेनेच्या उमेदवाराचा चोवीस हजार एकशे पन्नास मतांनी पराभव केला होता, तर मनसेचे विनोद वाघ हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. दोन हजार चौदाला डॉक्टर shashikant khedekar यांनी डॉक्टर गणेश मांटे या भाजपच्या उमेदवाराचा अठरा हजार आठशे चोपन्न मतांनी पराभव केला होता. राष्ट्रवादीच्या रेखा खेडेकर या तिसऱ्या स्थानी होत्या. तर दोन हजार एकोणीसला डॉक्टर rajendra shingane यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढताना शिवसेनेच्या डॉक्टर shashikant khedekar यांचा आठ हजार नऊशे अडोतीस मतांनी पराभव केला, तर वंचितच्या सविता मुंडे या तिसऱ्या क्रमांकावरती होत्या. इच्छुकांच्या भावगर्दीमध्ये राष्ट्रवादीकडून डॉक्टर rajendra shingane हे आपलं स्थान पक्क केलेले आहे. ऐनवेळी त्यांनी जर निवडणुकीतून माघार घेतली तर डॉक्टर रामप्रसाद शेळके यांचं नाव पुढे येऊ शकतं. उद्धव ठाकरे गटाकडून दिलीप वाघ, भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर गणेश मांटे, तर शिवसेना शिंदे गटाकडून अमरदीप देशमुख, shashikant khedekar या नावांचा विचार होऊ शकतो. तर वंचित बहुजन आघाडीकडून सविता मुंडे यांना आधीच तिकीट जाहीर केलेलं आहे. एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट आणि rajendra shingane यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये केलेला प्रवेश, तसेच शिवसेनामध्ये पडलेली फूट आणि डॉक्टर shashikant khedekar यांनी शिंदे सेनेमध्ये केलेला प्रवेश यामुळे या मतदारसंघामध्ये मोठी इच्छुकांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. मागील निवडणुकींचा विचार करता डॉक्टर rajendra shingane आणि डॉक्टर shashikant khedekar यांचीच या मतदारसंघामध्ये सततपणे एकमेकांसमोर लढत होत आहे. तर यावेळेस आपल्याला नवीन नाव पाहायला मिळतात की परत डॉक्टर rajendra shingane आणि shashikant khedekar हीच लढत पाहायला मिळते, हे येणारा काळच आपल्याला ठरवेल.
डॉक्टर शिंगणे यांची मतदारसंघात असलेली पकड आणि जनतेशी असलेला दांडगा जनसंपर्क असल्यामुळे सध्या तरी ते या मतदारसंघामध्ये उजवे असलेला आपल्याला दिसून येते. परंतु रविकांत तुपकर या ठिकाणी आपला उमेदवार देणार असल्याने आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये रविकांत तुपकर यांनी घेतलेली तब्बल तीस हजार मतांची आघाडी सर्वच प्रमुख उमेदवारांची आणि सर्व प्रमुख पक्षांची चिंता वाढवणारी आहे. सरते शेवटी मातृतीर्थ सिंदखेड राजा मतदारसंघातील मतदार मायबाप जनता कोणाच्या पारड्यात आपले मतदान करते आणि कोण इथून आमदार म्हणून निवडून येते हे येणारी निवडणूकच आपल्याला दाखवून देईल. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण उमेदवार बाजी मारेल, कोण आमदार होईल कमेंट करून नक्की सांगा आणि हो, तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.